शॉपमध्ये शॉपिंग झाली आणि बस 1 मिनिटाच्या वॉकवरच आहे. तर हे समोसा चाट आहे, टेस्ट करून बघतो. इथे केसर मँगो जे आहे याची पण एक मोठी पेटी आहे. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता इथे वाजताय संध्याकाळचे 6 आणि आज खूप छान वेदर होतं. सकाळपासनं सकाळी 11-12 वाजेपासून टेम्परेचर 20 अबोव होतं. आत्ता 18 डिग्री आहे आणि जसं आपल्याकडे भारतात उन्हाळा वाटतो तशा प्रकारचा उन्हाळा इथे वाटतो, 18 20च्या वर टेम्परेचर गेलं की. आणि सकाळीच आम्हाला असं आंब्याचा रस वगैरे खाण्याची इच्छा झाली होती, पण न्यू कॅसललाच जावं लागतं आणि न्यू कॅसलला अर्धा तास लागतो. परत शॉपिंग करता करता 2-3 तास तिकडे जातात, म्हणून आज आता आम्ही आरामात जातोय मँगोज घेण्यासाठी. आणि इथे सगळ्यात जास्त आठवण येते ते म्हणजे बाहेरचं आपलं जे स्ट्रीट फूड असतं, चाट, समोसा चाट किंवा पाणीपुरी. तर इथे एक शॉप आहे न्यू कॅसलला, तर आम्ही पण तिथे फर्स्ट टाइमच जातोय. तर इथे कसं मिळतं पाणीपुरी वगैरे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेल आणि आंबे कोणकोणते मिळतात आणि त्यांचे प्राइसेस काय आहेत ते पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर आता आम्ही जवळपास 10 मिनटं झालेत निघालो आहे, तर 10 मिनटात पोहोचू, 10-15 मिनटात. आणि आधी शॉपमध्ये जाऊ, मँगोज घेऊ आणि मग तिथनं आम्ही जाऊ. समोसा फॅक्टरी नाव आहे त्या शॉपचं, जिथे चाट मिळतं, पाणीपुरी, समोसा असं आहे तिथे आणि काही स्वीट्स पण आहेत. तर कशी काय चव आहे ते पण मी तुम्हाला सांगेल चव पाहिल्यावर. तर आधी जाऊया शॉपमध्ये. ह्या रस्त्यावर टेम्पल आणि इंडियन शॉप आहे. तर इथून आता बस 5 ते 7 मिनिटात आम्ही पोहोचू. तर जसं मी म्हटलं की आज छान आहे, ऊन पडलं आहे बाहेर. तर इथे साईडला एक रेस्टॉरंट आहे, बाहेर इथे मस्त लोक बसलेत आणि इतक्या थंडीत, म्हणजे जवळपास 8-9 महिने इकडे थंडी असते आणि 2-3 महिने मे, जून, जुलै, ऑगस्ट असं मेच्या पण असं शेवटी शेवटी, तर जून, जुलै, ऑगस्ट असे 3च महिने उन्हाळ्याचे भेटतात. तर हेच खूप एवढ्या थंडीत राहिल्यानंतर हे 18-20 टेम्परेचरच खूप जास्त गरम वाटतं, पण छान वाटतंय. आणि उन्हाळा आहे तर इथे अगदी 10 वाजेपर्यंत उजेड असतो. तर आता बस आम्ही पोहोचू शॉपमध्ये. तर इथे आहे हे हिंदू टेम्पल आणि याच्याच अपोजिट इथे आहे श्री राधे इंडियन शॉप. तर इथे आता इंडियन ग्रॉसरी शॉप, इथे आम्ही जातोय आता आणि कोणत्या प्रकारचे मँगोज आहेत बघतो. तर मागे केसर घेतला होता, छान होती टेस्ट, तर बहुतेक तेच घेऊ. की सामान पण आम्ही घेतलं आणि जसं म्हटलं होतं इथे मँगोज कोणकोणते मिळतात ते दाखवते. तर अल्फान्सो ह्यावेळेस आहे, मागे होतं पण एकच पॅकेट राहिलं होतं आणि मोठं होतं. तर आज 6 मँगोज अल्फान्सो घेऊ. तर मागे केसर घेतला होता, बाकी होता ना बिलिंग तोपर्यंत.
इथे एक बदामी मँगो आहे आणि केसर पण आहे. तर याची प्राईस जी आहे, अल्फान्सो 6 मँगोज जे आहे 12.99 पाऊंड्स, म्हणजे जवळपास 1300 रुपयाला 6 मँगोज आहेत. इथे केसर मँगो जे आहे याची पण एक मोठी पेटी आहे आणि बदामी आहे आणि अल्फान्सो पण आहेत आणि दोन्ही प्रकारचे म्हणजे 6 मँगोज आणि 12 मँगोजच्या पेट्या आहेत. तर आता इथून शॉपिंग फिनिश झाली, आता आम्ही जातो आहे समोसा फॅक्टरीमध्ये. शॉपमधनं शॉपिंग झाली आणि बस 1 मिनिटाच्या वॉकवरच आहे हे समोसा फॅक्टरी. तर इथे आम्ही आलो आहे. तर इथे सिटिंगसाठी पण जागा आहे केलेली. तर इथे माझ्या मागे हे आहे समोसा फॅक्टरी. तर आता बघूया काय काय मिळतं. पिक्चर तर एकदम छान छान आहेत, त्याच्यावर दाखवते मी. तर इथे लिहिलं आहे samosa sweet and factory, Indian sweets and snacks म्हणून. आणि हे समोसा आणि दहीपुरी आणि इतकं छान असं पिक्चर दिलं, एकदम तोंडाला पाणी सुटलं. इकडनं पाणीपुरीचा पण फोटो आहे. तर आता आतमध्ये जातो आणि बघतो काय काय आहे ते. आणि असं छान सिटिंगसाठी पण जागा केलेली आहे. तर इथे असं हे मेन्यू कार्ड आहे आणि यामध्ये दिसतंय समोसा चाट जे आहे 5 पाऊंड्सला, म्हणजे आपले 500 रुपये. आणि आलू टिक्की चाट वगैरे आहे, गोबी पराठा, पराठ्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, पनीर पराठा वगैरे आहे, त्यानंतर चिली पराठा आहे आणि इथे खाली आहे गोलगप्पे, जे आपलं हे पाणीपुरी. तर 4 पाऊंडला 6 to 7 pieces येतात, म्हणजे 400 रुपयाला. आणि दही गोलगप्पा 5 पाऊंडला आहे. आणि बरंच काही काही लस्सी वगैरे पण आहे. त्यानंतर कुल्फी आहे खाली. आणि इथे स्वीट्स पण आहे त्यांच्याकडे, मोतीचूरचे लाडू आणि बेसनचे लाडू वगैरे, बुंदीचे लाडू आहेत. त्यानंतर ह्या साईडला पण स्वीट्स आहेत, गुलाबजाम आहे, काला जामून आहे, रसगुल्ले वगैरे आहेत. इथे भजे वगैरे फ्राय केलेले आहेत. तर आता मी ऑर्डर केली, ते ह्या ऑर्डर करून झाली आहे आणि काय काय मागवलं ते मी तुम्हाला दाखवेल. ऑर्डर यायला थोडा वेळ आहे, तर आम्ही इकडे बसलो आहे टेबलवर. तर काय काय इथे सामान आहे, तर बरंच काही आपले स्नॅक्स आहेत, जसं चिवडा वगैरे आहे इथे आणि बॉम्बे मिक्स आहे. आणि हे शॉप पंजाबी लोकांचं आहे, त्यामुळे इथे असं पंजाबचं एक मोठं पोस्टर लावलं आहे, पंजाबची शेती वगैरे. आणि इथे लिहिलं पण आहे इथे पंजाब म्हणून. इथे असं रियुजेबल जे प्लेट्स असतात आपण पार्टीसाठी वापरतो त्या पण आहेत. मुरमुऱ्यांचे लाडू पण आहेत, इवन मुरमुऱ्यांचे लाडू, मुरमुरा लाडू लिहिलं आहे.
हे पण आहे, टोस्ट आहेत. पाणीपुरी पण, अशा पुऱ्या पण घेता येतात. 40 पीसेस आहेत यामध्ये. तर याची प्राईस नाही लिहिलेली यावर. पुदिन्याचं पाणी पण आहे. तर बरंच काही काही आहे इथे. छान मसाल्याचं एक छान पोस्टर लावलं आहे, आपलं स्टार फूल वगैरे असतं, दालचिनी त्याचं. आणि बरेच स्वीट्सचे प्रकार आहेत इकडे. नाही, रसगुल्ला आहे आणि हे लाडू आहे. तर इथे आता आम्ही बसतो आणि ऑर्डर आली की मग मी तुम्हाला दाखवते. हे आदर्श, घड्याळ बघ. हे ह्या घड्याळाला असे स्पून्स लावले आहेत आजूबाजूला वेगवेगळे.
पंजाबचा नकाशा काढलाय तिथे फक्त.
इथे हां, हे मी दाखवलंच पण हां, इथे नकाशा आहे पंजाबचा. पंजाबमध्ये काय काय, लुधियाना, जालंधर वगैरे येतं, अमृतसर. तर हे मेनली पंजाबी लोकांचं शॉप आहे. तर बघूया पंजाबी समोसे कसे असतात तर. आणि आज आता वाजतायत 7, 7:30 आणि अजून पण छान ऊन आहे बाहेर. इथे एक रॉयल एनफिल्ड बाईक ठेवली आहे अशीच हे म्हणून, फक्त अशी शोपीस म्हणून बुलेट ठेवली आहे. टॉयलेट्स पण आहेत ह्या साईडला. सोनपापडी आहे. इवन इकडे मी आली नाही कोपऱ्यात. आणि जिंजर गार्लिक पेस्ट वगैरे आहे. तर आधी छोटंसं शॉप यांनी सुरू केलं होतं. आता हे सगळं सामान यांनी ठेवणं सुरू केलं. आता जास्त मला वाटतं 3-4 महिने झाले असतील. आणि बरंच ऐकलं होतं की चांगली आहे टेस्ट, तर आता म्हणून पहिल्यांदा आम्ही आलो, बघतो आता कशी आहे टेस्ट ते. ऑर्डर आली आहे पाणीपुरीची. यामध्ये 7 पुऱ्या होत्या 4 पाऊंड्समध्ये, म्हणजे 400 रुपयाला.
हार्ड असेल ते.
आणि हे असं पाणी आहे, त्यामध्ये छान बुंदी वगैरे टाकली. बघतो तर टेस्ट कशी आहे. आणि यामध्ये ऑलरेडी पुरीमध्ये आपला मसाला टाकला आहे बटाट्याचं जास्त. तर आता बघतो टेस्ट करून. कशाचं खाणं सुरू झालं तिकडे आणि आवडली तिला. बघ कसे थम्सअप दाखवते. <laughs> आदर्शची फेवरेट आहे पाणीपुरी आहे. तर आदर्श खाऊन सांगतो आपल्याला कशी झाली. How is it? How is it? Nice. तर मी पण टेस्ट करून बघते. फिनिश करून झाली आणि छान, म्हणजे पुरी तर ठीक होती, पण पाणी खूपच टेस्टी होतं छान. तर इथे ऑर्डर केलं होतं समोसा एक आणि पनीर रोल आहे, पनीर स्प्रिंग रोल. हॉट आहे आदर्श. तर आदर्शला पनीरचे सगळे प्रकार आवडतात. तर पनीर रोल पाहिला तर त्याला इच्छा झाली खायची, म्हणून ते ऑर्डर केलं होतं. थोडं हॉट आहे, पण पाणी खूप छान होतं पाणीपुरीचं. आता हे टेस्ट करून बघतो. हे समोसा चाट पण आलं आहे. तर समोसाची पण टेस्ट छान आहे. आणि कसं आहे हे आदर्श, paneer spring roll is tasty. आणि इथे हे समोसा चाट आहे. आता याची पण टेस्ट बघतो. तर आहे, छान आहे. एकदम आपल्याकडे मिळतं तसं एक्झॅक्टली नाही, पण ठीक आहे. बाकी रेस्टॉरंट कॅफेमध्ये जे आम्ही Try केलं त्यापेक्षा.
You want to try the chutney as well?
तर आता याची taste बघतो.
Rishu,
हे समोसा चाट आहे.
you want to try the chutney?
तर हे समोसा चाट आता टेस्ट करून बघते. छान आहे, हे पण छान आहे. त्यांना तर एक मँगो लस्सी पण मागवली होती. तर क्रिशा ट्राय करते पहिले. आणि इथे हे काय आहे?
Chocolate.
बस चॉकलेट आईस्क्रीम. हो, हे आईस्क्रीम आहे. तर हे आईस्क्रीम असं आहे, चॉकलेट आईस्क्रीम. आणि इथे मटका कुल्फी पण आहे 499ची, म्हणजे 500 रुपयाची.
You have to pull, don't chew it, pull it.
तर एक आता मी हे घेतलं आदर्श आईस्क्रीम आणि मँगो लस्सी घेतली एक.
Yeah, I will drink from your water bottle, okay?
तर आमचं Spring roll वगैरे खाऊन झाला आहे, पनीर स्प्रिंग रोल. थोडंसं चाट बाकी आहे खाणं. सगळं खाणं खाऊन झालं आणि मेनू कार्डवर हे जे आयटम्स आहेत इथे हे विकेंडलाच असतात. तर व्हेज नूडल्स आणि मंचुरियन यामध्ये दिसलं, तर मंचुरियन खावंसं वाटतंय, पण हे समोसा चाट खाल्ल्यानंतर भूक नव्हती, म्हणून आता मी व्हेज मंचुरियन पॅक करून घेते. तर आम्ही आता थोडा वेळ थांबलो आहे, वाट बघतोय घेण्याची.
Harvest gold.
आणि
Harvest gold like this one.
इथे मला आता हे पण बरंच एक्सप्लोअर केलं शॉप, तर हे पण दिसलं की इथे यांच्याकडे हे पण आहे, आपलं गुळपट्टी पण आहे. 199ला 200 ग्रॅम, म्हणजे 200 रुपयाला 200 ग्रॅम गुळपट्टी आहे. आणि इथे आपल्या शेंगा असतात, ड्राय शेंगा आहेत 2 किलो 10 पाऊंडच्या. सोनपापडी तर आधी दाखवली. तर बरंच काही काही सामान आहे, असं पुन्हा एक्सप्लोअर केलं की दिसतं काय काय बरंच असं सामान आहे. तर इंडियन शॉपमधनं मँगोज वगैरे घेणं झालं आणि मेथीची भाजी पण छान फ्रेश होती, तर 2 जोड्या घेतल्या. त्या 1 पाऊंड 39 पेन्सला, म्हणजे 140 रुपयाला एक जोडी होती. आणि एक दोन भाज्या घेतल्या. त्यानंतर समोसा फॅक्टरीमध्ये चाट ट्राय केला आणि आता वाजतात रात्रीचे 8 आणि तरी पण एवढा उजेड आहे, असं वाटणार नाही की आता 8 वाजता, जसं दुपारचे 4 वाजतात त्यासारखं अजूनही बाहेर उजेड आहे आणि ऊन पण आहे. आणि काय काय सामान घेतलं आणि आंबे कसे आहेत तर तो बॉक्स उघडून मी घरी गेल्यावर दाखवेल. आणि मंचुरियन पण घेतलंय टेक अवे, तर त्याची पण टेस्ट कशी आहे ते पण घरी गेल्यावर पाहिल मी आणि मग सांगेल कशी आहे ते. तर आता 8:15ला 10, 15-20 मिनिटात आम्ही पोहोचू घरी. तर आज आता 8 वाजले आणि अजूनही एवढं ऊन आहे बाहेर आणि उजेड आहे. तर उद्याचं पण प्रेडिक्शन असंच आहे, छान ऊन असेल. तर नेक्स्ट वीकपर्यंत कदाचित 1-2 दिवस सोमवार मंगळवार असं छान राहील वातावरण आणि मग नंतर पावसाचं पण प्रेडिक्शन आहे. पण आज खूप छान होतं. तर हे बाहेरचं थोडंसं दृश्य.
तर आता थोडा वेळ झाला आम्ही पोहोचलो आणि सगळं सामान अजून लावायचं राहिलं आहे. तर आता मँगोज ओपन करून दाखवते आणि भाज्यांमध्ये काय आणलं ते पण दाखवते. आणि मंचुरियन पण छान गरम गरम होतं, त्याची पण टेस्ट बघते करून. तर आधी आता मँगोज ओपन करूया. आता 2 आठवड्याआधी आम्ही केसर आणले होते अक्षय तृतीयेच्या दिवशी आणि ह्यावेळेस अल्फान्सोचं आणलं आहे पॅक. तर हे 6 मँगोज आहेत यामध्ये. तर 12 पूर्ण आणत नाही, कारण असं होतं की मग 12 असले की पूर्ण याचा रस केला गेला नाही की बाकी मग खराब होतात, फेकून द्यावे लागतात, असं झालं आहे. त्यामुळे आम्ही असं 6-6 मँगोचंच आणतो. केसर आणले होते तर 6चंच आणलं होतं पॅक. आता हे अल्फान्सोचं आणलं आहे 6चं. तर आता हे ओपन करून बघते. इथे सेलो टेप लावलेलं होतं मागून, तर कट करावं लागलं. तर हे आहे अल्फान्सो आंबे इथले इंग्लंडमधले, म्हणजे भारतातूनच आले आहेत. तर काही आहेत ग्रीन जे काही म्हणजे आज तर होणार नाही, कारण आज तिकडनं खाऊन आलो आहे, तर आज नाही करत. पण काही आहे येलो, ज्याचा उद्या मी रस करेल आता. तर हे 6 आहेत, त्यापैकी आहे बऱ्यापैकी 2-3, 3-4 पिकलेले आहेत आणि हे 2 हिरवे आहेत थोडे, तर याचा अजून 2-3 दिवसाने करता येईल. पण ह्या जे ह्या आहे येलो याचा होईल उद्या रस, तर उद्या रस करेल. आणि भाज्यांमध्ये मी ह्यावेळेस भेंडी आणली नाही, कारण भेंडी आत्ताच आणली होती 2 आठवड्याआधी, बरीच आणली होती. तर आजही भेंडीचीच भाजी केली होती घरी. तर मेथी खूप छान फ्रेश वाटली ह्यावेळेस, तर 2 जुड्या आणल्या मेथीच्या, एक ही आहे आणि कोथिंबीर पण आणली, कोथिंबीर पण छान फ्रेश होती. आणि बाकी मग स्नॅक्सचे पॅकेट्स आणले आणि गव्हाचं पीठ वगैरे आहे. आणि हे मंचुरियन जे आहे हे आणलं आहे टेक अवे. तर दिसतं खूप छान आहे, असं वाटतंय खूप छान असणार आहे. तर मी थोडं टेस्ट करून बघते. तर अशा प्रकारे आम्ही आंबे घेण्यासाठी गेलो आणि तिथे समोसा फॅक्टरी होती, खूप जणांनी सजेस्ट केलं होतं. आणि बरेचदा आम्ही जेव्हा जातो तेव्हा असं होतं की आम्ही सकाळी जातो, लंचची वेळ असते, लंच झालेलं असतं. पण आज असा विचार केला की आंबे पण घेणं होतील आणि तिथे थोडंसं आपण टेस्ट पण करून बघू. तर ठीक होती, म्हणजे इथे जे रेस्टॉरंट आहे तिथे आपल्याला ऑथेंटिक टेस्ट मिळत नाही, पण त्यातल्या त्यात इथे जरा बरं होतं. पाणीपुरीचं पाणी यांना आवडलं, पण पुऱ्या ज्या होत्या त्या एकदम अशा छान नव्हत्या, खूप मोठ्या मोठ्या होत्या साईजला. आणि मंचुरियन मला घ्यायची इच्छा झाली, पण मंचुरियनला तशी टेस्ट वाटत नाही आहे. पण ठीक आहे, म्हणजे बाकी रेस्टॉरंटपेक्षा इथली टेस्ट ठीक आहे, म्हणजे जाता येईल महिन्यातनं एक दोनदा जर आठवण आली तर खाण्यासाठी. पण आता भारतात येऊ तेव्हा भरपूर असं मग खाण्याची इच्छा होते, स्ट्रीट फूड वगैरे, चायनीज फूड वगैरे, कारण इथे बिलकुल तशी टेस्ट येत नाही. पण आता भारतीय पण इथे खूप वाढत आहेत इंग्लंडमध्ये, त्यामुळे थोडीफार टेस्ट यायला लागली आहे, म्हणजे तसं मिळायला लागलं आहे बरंचसं सामान. तिथे सामान पण मी दाखवलं की बरंच काही काही आता मुरमुऱ्यांचे लाडूपासून सगळं काही मिळतं आहे, गुळपट्टी पण होती. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर इथलं इंग्लंडमध्ये चाट, आपलं चाट कसं मिळतं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलं, आंबे दाखवले, आंब्यांचे प्राइसेस दाखवले, कोणकोणते आंबे मिळतात ते दाखवलं. तर असा होता आजचा व्हिडिओ. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.